श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हे मी जाय जात आहे शेतात आणि वेळ अमावस्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा आणि मी ऋषीने केलेला आहे व्हिडिओ. हे शेतात आलेले आहे मी. शेतात आल्यानंतर पांडव घातले, त्यांना पाणी वाहिलं आणि आता हळदी कुंकू लावत आहे. हळदी कुंकू लावून घेते. परवा एक मी व्हिडिओ टाकला होता, दारे होते बाबांना आणि मी शेतात गेले होते दूध आणायला आणि ऋषीने तो व्हिडिओ शूट केला होता. पंधरा सेकंदाचा व्हिडिओ आहे, सहज त्यांनी शूट केला होता व्हिडिओ मी दूध घेऊन चालताना आणि मी व्हिडिओ टाकला. त्या व्हिडिओला इतके छान व्ह्यूज आलेत, मला असं वाटलं पण नव्हतं की सर्वसामान्य महिलेला असं व्ह्यूज येऊ शकतात इतके. खूप छान व्ह्यूज आलेले आहेत, एकवीस ते बावीस हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि लाईक पण ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास लाईक आहेत. असंच आपल्या शेतकरी मैत्रिणींना पुढे न्या आणि इथून पुढे पण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हा लाँग व्हिडिओ आहे आपला, वेळ अमावस्याचा आहे व्हिडिओ. त्या व्हिडिओला पण पूर्ण व्हिडिओ बघा न स्किप करता आणि काही चुकत असेल तरी सांगा, मी त्याच्यात सुधारणा करून घेईल. आणि आपल्या व्हिडिओ म्हणजे शेतकरी कन्येला, शेतकरी मैत्रिणीला असंच पुढे न्या. इथे मी नैवेद्य दाखवून घेत आहे पांडवांना आणि आरती विजत होती, ह्यांनी आरतीला हात लावत आहेत म्हणजे विजूनी वाऱ्याने म्हणून. आणि नैवेद्य सगळं शेंगदाण्याच्या तेलच्या नैवेद्य असतं, केळीचा, ते असं सगळं दाखवून घेत आहे मी. पूर्ण व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवर, आणखी नवीन नवीन व्हिडिओ येतील, बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या असंच मैत्रिणीला पुढे न्या. खूप छान व्ह्यूज आलेले आहेत माझ्या त्या व्हिडिओला, मला असं वाटलं पण नव्हतं इतके व्ह्यूज येतील. आणि असेच पुढे न्या आपल्या मैत्रिणींना. पुढे बघा पूजा पूर्ण करत आहे मी. तुमच्याकडे कशी वेळ अमावस्या असते हे नक्की सांगा मला. आमच्याकडे मराठवाड्यात अशीच असते, तुम्ही बघून नक्की सांगा तुमच्याकडे कशी असते. खूप मजा येते शेतात असं जेवण करायला. ती जेवणाचा बी ब्लॉग आपल्या व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती. ह्या व्हिडिओला खूप प्रेम द्या म्हणजे मला तो पण पाठवता येतं. नक्की सांगा कोणाकोणाला बघायला आवडेल तो आणि कमेंटमध्ये पण सांगा. हे ओटीचं साहित्य असतं, काळ्या आईची अशीच वर्षातून एकदा ओटी भरायची असते. ही माझी पूजा झालेली आहे. मी आता ह्यांना नारळ फोडायला लावते.
मी आईंना हळदी कुंकू लावून घेत आहे आता. ते ऋषीने घेतलेलंच नाही शूटमध्ये. ह्यांनी नारळ फोडतात. यांनी नारळ फोडून घेतात. यांनी नारळ फोडून घेतलेला आहे. आपल्या घरच्याच नारळीचा नारळ आहे. किती छान आहे बघा नारळ. हे अशी ज्वारी आहे आमची. आणि चिंचखाली आम्ही असा पसारा मांडला होता सगळा जेवायला. ते आणलेलं भर भरपूर आणलं होतं सगळं, तिथं ठेवलेलं होतं. आणि इथं मी बसलेले आहे. पाया पडतानाचा फोटो काढलेला आहे माझा. आता ह्यांनी पडतात, नंतर ताई पडते. आता ताई पण पडते बघा. हे पण ताई बसलेले आहे. आता आई बसतेत. आई सांगते त्यांना आंबील भात घेऊन तिकडं पूर्ण शेतात असं टाकायचं, शिंपडायचं असते आणि हर हर महादेव म्हणायचं असते म्हणून सांगतात. नंतर आई पण इथं पूजा करायला आल्यात. आईंना म्हणलं आधी बसा नीट, आपला फोटो काढू तुमचा. ह्यांनी बघा इकडं पूर्ण शेतात असं